नमस्कार, मी स्वप्नाली HomeMade RecipeShow मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी कुछ मीठा हो जाए. चला मग सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गरम पॅनवरती एक वाटी साखर घालून घेतलेली आहे. ज्या वाटीने मी साखर मापून घेतलेली आहे त्याच वाटीने पाणीही मापून घालणार आहे. अशा पद्धतीने आपण साखरेचा एक तारी पाक करून घेणार आहोत. पाक बनवण्यासाठी इथे मी मोठी साखर वापरलेली आहे. हवं तर तुम्ही पिठी साखरेचा वापर करू शकता. आता या पाकाला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला हा पाक एक तारीच बनवायचा आहे. इथे पाक तयार होत आहे तोपर्यंत मी पीठ भिजवून घेते. एका बाउलमध्ये मी बेसन पीठ काढून घेतलेले आहे. हे पीठ मी 1 ते 1.5 कप या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे पीठ एकसारखं भिजवून घेऊयात. हे बेसन पीठ भिजवताना यामध्ये आपण कोणताही पदार्थ वापरलेला नाही आहे, फक्त बेसन पिठाची पेस्ट बनवलेली आहे. अशा पद्धतीने बेसन पीठ मी भिजवून घेतलेलं आहे. आता तेलही गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने हे पीठ तेलामध्ये सोडून घेऊयात. अशा पद्धतीने तुम्ही पीठ कशाही आकारामध्ये तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. तळून घेताना हे दोन्ही बाजूला आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे. मी गॅस मीडियमच ठेवलेला आहे. तुम्ही हवं तर याला भजीही म्हणू शकता, पण मी याचा वापर वेगळ्या पद्धतीने करणार आहे. अशा पद्धतीने मी ही भजी तेलामध्ये खरपूस अशी भाजून घेतलेली आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने आणखी थोडी भजी मी तेलामधून तळून घेणार आहे. इथे आपला पाकही तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण थोडा रंग घालून घेऊयात. हा रंग एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडरही टाकून घेतलेली आहे आणि गॅस मी बंद केलेला आहे. आता हे तयार झालेली भजी आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. तुमच्या लक्षात आलंच असेल मी काय बनवणार आहे ते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही भजी मी घालून घेतलेली आहेत. आता याची आपल्याला जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची आहे. अगदी जाडसर नाही करायची, एकदम अशी हाताला आपल्या बारीक लागेल इथपर्यंत बारीक करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पावडर आपण या केलेल्या साखरेच्या पाकामध्ये घालून घेऊयात.
अशा प्रकारे मी पाकामध्ये तयार झालेली पावडर घालून घेतलेली आहे. आता याची टेस्ट वाढवण्यासाठी इथे मी अर्ध्या कप दूध पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता ही दूध पावडर या तयार झालेल्या मिश्रणामध्ये एकसारखी हलवून घ्यायचे. गॅस मी बंद केलेला आहे. दूध पावडरमुळे यामध्ये गाठी होऊ शकतात. अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. याला रंग खूप छान आलेला आहे. याची टेस्टही खूपच छान लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. इथे मी गॅस बंदच ठेवला होता. तुम्ही बघा, मी गॅस बंदच केलेला आहे. आता मी गॅस चालू करणार आहे. आपलं मिश्रण एकसारखं मिक्स झालेलं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतरच मी गॅस चालू केलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला गॅसवरती थोडा वेळ असंच शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ नाही, आपल्याला हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे. याची टेस्ट खूप छान लागते. तुम्ही ही मिठाई घरी नक्की ट्राय करा. तुम्ही बघा, हे मिश्रण कढईला अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी थोडा वेळ मी असंच हलवत राहणार आहे. अशा पद्धतीने मी गॅस बंद करून हे मिश्रण हलवत राहणार आहे. आता एका प्लेटमध्ये हे मिश्रण मी काढून घेते आणि थोडा वेळ थंड होऊन देते. हे मिश्रण अजून गरमच आहे. थंड होण्यासाठी मी अशा प्रकारे हलवून घेते. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे. हाताला मी थोडं तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावलेल्या हातावरती चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण मी अशा पद्धतीने घालून घेतलेलं आहे. या तयार झालेल्या मिठाईची चव खूपच वेगळी लागणार आहे. हाताला तूप लावल्यामुळे ही मिठाई हाताला अजिबात चिकटत नाही आहे. अगदी पेढा बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला ही मिठाई बनवून घ्यायची आहे.
या मिठाईला रंग खूप छान आलेला आहे. आता यावरती पिस्त्याचे काप घालून ही मिठाई खाण्यासाठी तयार झालेली आहे. खूप कमी वेळात तयार होते आणि चवीलाही खूपच छान लागते. यामध्ये आपण थोड्या प्रमाणात मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, त्यामुळे तर ही मिठाई चवीला खूपच छान लागणार आहे. अशा पद्धतीने मिठाई तयार झालेली आहे. एक मिठाई मी तुम्हाला तोडूनही दाखवते. छान दिसत आहे, त्याहीपेक्षाही आतून छान दिसणार आहे. तुम्ही बघा, अशा प्रकारे ही मिठाई मी तुम्हाला तोडून दाखवलेली आहे. दिसतानाही खूपच छान दिसत आहे. मला तर खूप आवडली. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.